नवरात्रीच्या दिवसात नऊही दिवस तुम्ही उपवास करत असाल, पहिल्या दिवशी उपवास करत असाल किंवा पहिला आणि शेवटचा अष्टमी नवमी उपवास करत असाल तर ही संपूर्ण सविस्तर माहिती अगदी तुमच्यासाठी आहे. किंवा कोणी नव्याने पहिल्यांदा नवरात्रीचे उपवास करणार असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर पहा, नवरात्री हा देवी दुर्गेचा पूजेचा उत्सव आहे, ज्यात उपवास करून शारीरिक आणि मानसिक शुद्ध केली जाते. उपवासाचे नियम शास्त्रानुसार आहेत आणि त्या व्यक्तीच्या श्रद्धा आणि आरोग्य आणि परंपरेनुसार बदलूही शकतात. सामान्यतः उपवासात सात्विक आहार घेतला जातो, ज्यात धान्य जसं गहू, तांदूळ टाकले टाळले जातात. त्याऐवजी साबुदाणा, शेंगदाणे, बटाटे, फळं, दूध आणि दही यांचा समावेश असतो. उपवासात ब्रह्मचर्य पाळणं, खोटं न बोलणं, राग टाळणं आणि स्त्रियांचा आदर करणे हेही तितकं आवश्यक आहे. एवढेच नाही, नखे, केस, दाढी कापणं या काळांमध्ये टाळलं जातं. रोज सकाळी या दिवशी स्नान करून पूजा केली जाते आणि देवीची आराधना केली जाते. उपवास सोडताना कन्यापूजन म्हणजेच कुमारिकांना भोजन दिलं जातं आणि त्यानंतर फळ किंवा प्रसाद घेऊन हे व्रत सोडलं जातं. आता उपवासाचे प्रकार विविध आहे. काही नऊ नऊ दिवस पूर्ण उपवास करतात, काही फक्त पहिल्या दिवशी करतात, तर काही अष्टमी आणि नवमी तिथीला करतात. पण सामान्य उपवास हा सर्व प्रकारांसाठी लागू होतो. यामध्ये काय खावं तर फळं जसं सफरचंद, केळी, द्राक्ष, दुग्धजन्य पदार्थ खावे. शेंगदाणा, राजगिरा, साबुदाणा यांचे पदार्थ खाल्ले जातात. याच व्यतिरिक्त बटाटे, रताळे, सुरण, दुधी असेही पदार्थ खाल्ले जातात. मसाल्यांमध्ये जिरं, हिरवी मिरची, आलं, लसूण, कांदा टाळला जातो. मात्र पेयामध्ये पाणी, नारळ पाणी, दूध, चहा यांसारखे पेय घेतले जातात. एकदा जेवण किंवा फलाहार झालं की त्यानंतर फळे किंवा दूध घेतली तर ते आरोग्यासाठी फलदायी मानतात. आता या उपवासात काय खाऊ नये तर धान्य तर खात नाही, शिवाय कांदा, लसूण, मसूर डाळ, उळी यांसारख्या वस्तूही खाल्ल्या जात नाही. शिवाय शेंगदाणे उपवासासाठी वापरले जातात. साध्या मिठाचे उपयोग केला जात नाही किंवा कोणी आळणी पदार्थ सुद्धा खात असतात. तळलेले किंवा मसालेदार पदार्थ, कॉफी, चहा यांसारखे अन्न जास्त प्रमाणात उपवासात खाऊ नये. आता या नवरात्रीच्या उपवासात बद्दल काही नियम आहे. हे हे उपवास करत असल्यास सकाळी लवकर उठावं, ध्यान जप करावा, स्वच्छता राखावी, नकारात्मक विचार टाळावे आणि सकारात्मक राहावं. उपवास सुरू करण्यापूर्वी संकल्प घ्या. रोज संध्याकाळी आरती करून उपवास सोडावा. जर नवरात्रीचे नऊ दिवसात उपवास करत असाल आणि त्यातही एकदा जेवण करत असाल, रोज रोज संध्याकाळी आरती करून, जप, ध्यान, पूजन करून नंतरच उपवास सोडा असं सांगितलं जातं. आता नऊही दिवस उपवास करणाऱ्यांसाठी आणखी काही नियम आहे. जे नवरात्रीचे पूर्ण व्रत नऊ दिवस म्हणजे प्रतिपदा पासून नवमी तिथी पाळतात त्यांच्यासाठी ही उपासना मानसिक शांती देते आणि देवीची कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. काही जण तर या नवरात्रीमध्ये निर्जल उपवास करतात, म्हणजेच पाणीसुद्धा घेत नाही, पण सामान्यतः फलाहार केला जातो. आता पहिल्यांदा तुम्ही करणार असाल तर ते कसे सुरू करावे? तर पहिल्या दिवशी म्हणजे बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनाचा दिवस आहे. या दिवशी संकल्प घ्यावा. सकाळी फळ किंवा दूध घ्यावं, दिवसभर फलाहार करावा. सकाळी स्नान करून पूजा अर्चना करून दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. एक वेळ जेवण करावा. संध्याकाळच्या वेळी जेवण फळं किंवा दूध घेऊ शकतात. त्याचबरोबर पाणी भरपूर प्यावं आणि आधी सांगितल्याप्रमाणे साबुदाणा खिचडी, फळ, सॅलड, दही, बटाटा अशा प्रकारची फळं घ्यावी. पहिले काही दिवस फक्त फळं घेतलीत आणि नंतर हलकं जेवण केलं तर चाललं. त्यानंतर एक ऑक्टोबर रोजी नवमी तिथी आहे. या दिवशी कन्यापूजन करून म्हणजेच नऊ कुमारिकांना भोजन देऊन हलवा पुरी अर्पण करावी. त्यानंतरच आपले नऊ दिवसाचे उपवास सोडावे. त्यानंतर आपण सामान्य जेवण सुरू करावं. काही जण हे व्रत अष्टमीला सुद्धा सोडतात. तीस सप्टेंबर रोजी अष्टमी तिथी आहे. शिवाय काही जण पहिल्या दिवशी उपवास करतात, जो नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. हे सोपे आणि पूर्ण व्रत न करणाऱ्यांसाठी एक आदर्श मानला जातो. हे सुद्धा सकाळी घटस्थापनेनंतर संकल्प करून दिवसभर फलाहार किंवा.